या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
सिन्नर शहरातील सरस्वतीनगर भागातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुमारे शंभर ते सव्वाशे ज्येष्ठ महिला या एकत्रित येऊन दररोज हरिपाठ भजने करतात. अशा महिलांना एका समाजकंटकाने सेतू कार्यालय व सिन्नर तहसीलमधून प्रधानमंत्री श्रमिक योजनेतून प्रत्येक महिलेला तीन हजार रुपये प्रतिमहा मिळवून देण्याच्या नावाखाली सुमारे बावीस हजाराला गंडा घालून पसार झाला असून आता त्याने स्वतःचा भ्रमणध्वनी बंद ठेवल्याने ज्येष्ठ महिलांनी न्यायाची मागणी केली आहे. मागील सात वर्षापासून शहरातील सरस्वतीनगर भागातील सुमारे शंभर महिलांनी एकत्रित येत सकाळ संध्याकाळ हरिपाठ, भजने, कीर्तन आदी आध्यात्मिक उपक्रम राबवत असताना त्यांच्यात एक युवक, ज्याचे नाव त्याने कृष्णा सानप असे सांगितले, तो येऊन त्याने सुरुवातीला सर्व महिलांचा विश्वास संपादन करून तो स्वतः सेतू तहसीलमध्ये काम करीत असल्याचे भासवून त्यांना शासनाचा प्रधानमंत्री श्रमिक योजनेतून दरमहा तीन हजार रुपये मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्यानुसार सर्व महिलांनी या पैशातून मंदिर व कीर्तन हरिपाठ यासाठी काही रकमेची मदत होईल या हेतूने होकार दिला आणि त्याने प्रत्येक महिलेकडून दोनशे रुपये वर्गणी काढत त्यांच्या आधार कार्डचे झेरॉक्स जमा केले. सर्व महिलांनी मिळून सुमारे बावीस हजार इतकी रक्कम गोळा करून त्याने पोबारा केल्याची घटना त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांची भीतीने गाळण उडाली. आधीच घरातील कुठलेही काम त्यांना होत नाही म्हणून अध्यात्म मार्गातून मनशांती लाभावी यासाठी हरिपाठ करणाऱ्या महिलांना संबंधित व्यक्तीविरोधात पोलीस तक्रार करण्यासाठी देखील हिंमत होत नसून त्यांच्या घरच्यांनी देखील दोनशे रुपयांसाठी पोलिसात जाणे टाळले आहे. मात्र यातून विषय फक्त दोनशे रुपयांचा नसून सर्व महिलांनी जमा केलेल्या बावीस हजार रुपयांचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि घडलेल्या प्रकारामुळे या महिलांमध्ये एकमेकींविषयी संशय निर्माण होत असल्याने त्यांनी ही बाब एस एनच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे ठरवले आणि गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देणाऱ्या तहसील कार्यालयाच्या नावाने जर असे फसवणूक होत असेल तर त्याकडे गांभीर्याने लक्ष देण्याचे कर्तव्य आपलेच असून संबंधित व्यक्तीच्या भ्रमणध्वनीवरून तरी त्याचा शोध लावून या महिलांची फसवणूक करून लुटलेली रक्कम त्यांना परत मिळवून देण्यासाठी प्रशासनाने मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. अ, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, सरस्वती नगर, सिन्नर. आम्ही या ठिकाणी सर्व महिला जवळजवळ शंभर महिला इथे येतात. सकाळी दोन तास हरिपाठ होतो इथं, संध्याकाळी पण दोन तास हरिपाठ होतो आणि सर्व महिला इथं अ, हरिपाठ, भजन, कीर्तन सर्व चालू राहतं. एक दिवस असं झालं, जवळजवळ हे सात वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम करतो आणि एक दिवस असं झालं की एक मुलगा आला, त्याचं नाव आहे कृष्णा सानप.
आणि त्या मुलांनी आम्हाला सांगितलं का बा तुम्ही इथे एवढ्या सर्व महिला मला जमतात तर माझ्याकडे एक योजना आहे, प्रधानमंत्री श्रमिक योजना, आणि त्याच्यामध्ये प्रत्येक महिलेला तीन हजार रुपये मिळणार आहे. आणि मग तुम्ही काय करा, मग आम्ही काय करायचं, तर म्हणे तुम्ही काय करा, आधार कार्ड द्या आणि आधार कार्ड देऊन तुम्ही मला आहे ना सर्वांना मी तीन हजार रुपये मिळून देतो. म्हटलं ठीक आहे बा, आता आमच्या मंदिराचं इथं मंदिर गळतंय या ठिकाणी, मग आम्हाला अनेक अडचणी या ठिकाणी मंदिराच्या, तर मग आपण सर्व मिळून स-, जर हे पैसे आले तर एक एक हजार रुपये आपण याच्यातून काढू. अशा पद्धतीनं एकशे दहा महिलांनी इथं दोनशे दोनशे रुपये भरले. तर ह्या गोष्टीला जवळ सप्टेंबरपासून हा कार्यक्रम सुरू होता. त्या काळामध्ये धोंड्याचा महिना होता आणि इथं काकडा चालू होता. तो रोज यायचा, कधी दहा, कधी वीस, कधी तीस, कधी दहा पंधरा, कधी एक, कधी पाच, असे एकूण त्यांनी एकशे दहा लोकांचे पैसे घेऊन तो आता आतापर्यंत म्हणजे, आणि आता तुम्हाला हे पैसे कधी फेब्रुवारीमध्ये देतो, तुम्हाला पाकिटच्या रूपाने देतो, तीन हजार रुपये देतो बा, आम्ही म्हातारी माणसं आहे. अशा पद्धतीनं त्यांनी आमच्यापासून सर्व पैसा जवळजवळ बावीस हजार रुपये गोळा करून नेले. आणि आता तो म्हणजे कुठे फोन करीत नाही, काहीच नाही. तर आमच्या या सर्व महिलांची अशी इच्छा आहे का हे सर्व पैसे आम्हाला त्यांनी जसं सांगितल्या पद्धतीनं आम्हाला हे तीन हजार रुपये मिळावा. आणि प्रधानमंत्री श्रमिक योजना मोदी सरकारला आम्ही खूप मानते किंवा आमच्या सर्व महिला इथं शंभर महिलांचं असं म्हणणं आहे का राम मंदिर जसं सुरुवात केलं आम्हाला खूप आनंद आहे. आणि तशीच आमची पण रामाची, रामाच्या मंदिराची इच्छा पूर्ण झाली आणि तसंच आमची पण इच्छा मोदी सरकारने पूर्ण करावा हीच माझी विनंती आहे. नमस्कार.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.